नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. आता आपण आहोत aalandi devachi मध्ये. आपण या ठिकाणी पाहिलं तर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान आज होणार आहे. काहीच वेळात हे प्रस्थान होणार आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी वारकऱ्यांच्या दिंड्या ज्या आहेत त्या यायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर अवघी आळंदी जी आहे ती ज्ञानोबा माऊलींच्या गजरामध्ये दुमदुमलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळे varkari जे आहेत ते वृद्ध असतील, बाल varkari असतील, महिला varkari जे आहेत ते सर्वच जण ज्ञानेश्वर माऊलींच्या गजरामध्ये जे आहे ते गात आहेत, फुगड्या खेळत आहेत. तसेच मृदुंग टाळाच्या गजरामध्ये सर्वच varkari जे आहेत ते ज्ञानेश्वर माऊलींच्या गजरामध्ये गात आहेत. एकूणच आपण त्यांच्या भावना बघूया.
ज्ञानोबा,
काय सांगताल ज्ञानेश्वर माऊलींकडे पंढरीला चाललाय?
आमचं ज्ञानेश्वर महाराजावर फार प्रेम आहे. आम्ही ज्ञानेश्वर महाराज आमची आयुष्यभर आम्ही सेवा करणार आहोत. आमचा देह जावो अथवा राहू, पांडुरंग दृढ भावे. चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा. वदने तुझे मंगळ नाम, हृदय अखंडित प्रेम. हे आमची आहे तोपर्यंत आम्ही माऊलीची सेवा करणार. आम्ही देह गेला तरी झाला, देह जावो अथवा राहू, पांडुरंग दृढ भाऊ.
नक्कीच आपण पाहतोय की varkari जे आहेत ते
ज्ञानेश्वर महाराज संस्थानमध्ये आजामेळा दिंडी क्रमांक 26 रथापुढे जवळजवळ 60 वर्षापासून हा दिंडीचा मान हरिभक्तपरायण संभाजी महाराज नाईकवाडे त्यांचे पुत्र श्रीकृष्ण महाराज संभाजी नाईकवाडे हे वंश परंपरागत चालवत आहेत. या दिंडीमध्ये जवळजवळ 300 ते 500 varkari भक्त राहतात, म्हणून हा गजर खूप माऊलीचा असतो.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी आजोबा देखील आहेत.
आज आम्ही दिंडीचा 26 प्रमुख गोविंद लिंबाजी कांबळे राणे अकोलगाव दिंडीचा प्रमुख म्हणतोय, आलिया संसारा उठू करा, शरण झाले उतरा पांडुरंगा, देह काळाचा धन कुबेराचं, इथं मनुष्याचं काय. मी 72 पासून वारी करतोय. आज आम्ही झेंडीवाला.
नक्कीच varkari आपला अनुभव देखील व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं तर चारही बाजूंनी जे आहे ते संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराच्या चारही बाजूंनी ज्ञानेश्वर माऊलींच्या गजर जे आहे तो होत आहे. टाळाच्या, मृदंगाच्या, ढोल ताशाच्या गजरामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींची जे आहे ते नामाचा गजर होत आहे. एकूणच थोड्याच वेळात जे आहे ते संत ज्ञानेश्वर माऊलींचे प्रस्थान, पालखीचे जे आहे ते प्रस्थान होणार आहे. या ठिकाणी महिला वर्ग देखील आहे. आजी, काय सांगताल, तुम्ही वारीला चाललाय?
आम्ही वारीला आलो. आम्ही महिन्याचे माझे वडील varkari होते. माझ्या वडिलाला मोठा मान आहे, त्याच्यामुळे मी त्यांची मुलगी लहान आहे.
नक्कीच वारकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.